या सर्वांना आधी त्रिवार पंचांग प्रणाम करतो. तथागताच्या कालखंडापासनं जे पूर्वीचे सर्व भिक्खू संघ आहे, भिक्खुणी संघ आहे, ज्यांच्या माध्यमातनं तथागताचा विचार अगदी वामनदादाच्या लेखणीतून प्रव प्रसवतो आहे, अशा भिक्खुणी संघाला, भिक्खू संघाला त्रिवार वंदन करतो. वामनदादा कर्डकांच्या पूर्वीची जी शाहीर मंडळी आहे, वामनदादा असं म्हणतायत की मी भाऊ फक्कड, केरुजी शाहीर केरुजी घेगडे, शाहीर भीमरावजी कर्डक यांच्या पायाची पायधूळ देखील नाही, अशा त्या आपल्या पूर्वीच्या सर्व शाहिरांना, कलावंतांना त्यांना देखील मी त्रिवार वंदन करतो. वामनदादांच्या कालखंडातील वामनदादाचे समकालीन शाहीर, कवी, कलावंत, कार्यकर्ते या सगळ्यांना देखील मी वंदन करतो. वामनदादांच्या नंतर हा वारसा त्याच ताकदीनं पुढं गेला पाहिजे असं स्वरांजली कला क्रीडा मंच भोसरी आणि पिंपरी चिंचवड शहराला वाटतंय. आणि या मंडळाचे जे अध्यक्ष आहेत त्यांचं नाव प्रकाश आहे. एवढंच नाही तर ते यशवंत देखील आहेत. बरं, अजून कमी म्हणून की काय, शेवटी डोळस आहेत. डोळस म्हणजे सम्यक दृष्टी असलेला प्रकाश. असा सम्यक दृष्टी लाभलेला माणूस म्हणजे मी फक्त त्या दिवशी एक तीन चार मिनिट बोललो आणि असं मला वाटलं की यांचं माझं किती पूर्वीची मैत्री आहे आमची, इतकं छान व मी अध्यक्ष आहे वगैरे असं काही नव्हतं त्या बॉडी लँग्वेजमध्ये आणि स्वरामध्ये सुद्धा फोनवरून बोललो ते. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय <clears throat> Dolas sir, त्यांचा व्हिडिओ बघितला. या कार्यक्रमाच्या प्रचाराच्या आणि प्रसाराच्यासाठी एक व्हिडिओ यूट्यूबवरती आहे आणि त्याच्यामध्ये डोळस सरांच्या बाजूला आमच्या साधनाताई मेश्राम आहेत. काय सुंदर आहे आवाज त्यांचा. भीम माझा लढे देत होता, मला समतेकडे नेत होता. अतिशय सुंदर. अभिनंदन ताई तुमचं. या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय डॉक्टर देवानंद उबाळे साहेब आहेत, I S Bharat सरकारचे. शाहीर प्रतापसिंग बोदडे यांच्या नावाची आठवण व्हावी, त्यांचे नातेवाईक आहेत असे या ठिकाणी प्रमुख उपस्थिती असलेले आदरणीय अण्णासाहेब आहेत, उपायुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे. किरण गायकवाड साहेब आहेत, सुलक्षणाताई शिलवंत नगरसेविका पिंपरी चिंचवड मनपाच्या, आमची भेट झाली एम डी इंगोले साहेबांची अंबाजोगाईच्या कार्यक्रमात, असे आमचे एम डी इंगोले साहेब. या ठिकाणी तरुण मुलांनी आपला जॉब सांभाळून, आपली नोकरी सांभाळून कशा पद्धतीनं चळवळीचं काम करता येऊ शकतं याचं एक उदाहरण या ठिकाणी आहे आणि त्याचं नाव आहे राहुल. सिद्धार्थ गौतमाचा तो राहुल आहे, राहुल खांडेकर, बहुजन संघटकचे. आजचा कार्यक्रम ते लाईव्ह करतायत म्हणून मी तेवढ्यासाठी त्यांचं नाव नाही घेतलं इथे. यापूर्वी बहुजन संघटकच्या द्वारा महाकवी वामनदादा कर्डकांच्या सहवासात आलेली जेवढी काही जुनी जाणती माणसं आहेत या सगळ्यांच्या मुलाखती त्यांनी घेतलेल्या आहेत. मी व्यक्तिशः राहुल तुम्हाला बोललो होतो, परंतु या मंचावरून तुम्हाला पुन्हा तुमच्यावरती तो भार टाकतो आहे की तो जो काही डिजिटल दस्तऐवज आहे तो पुस्तक रूपात त्याचं डॉक्युमेंटेशन झालं पाहिजे, त्याचं डॉक्युमेंटेशन झालं पाहिजे. फार महत्त्वाचा मुलाचा मुलाच्या त्या आठवणी आहेत, पुढच्या पिढीसाठी तो एक फार मोठा डॉक्युमेंटेशन होणार आहे. या ठिकाणी समृद्धी असेल, खरं तर शिंद्यांच्या क्रांतीनं मंजुळाच्या हातातला विळा हिसकून घेतला आणि चांगला पाजळून काढलाय तिने, आणि आता वामनदादाचा संघ लुळा पडणार नाही अशी खात्री देखील तिने आपल्या वतीनं दिलेली आहे. आणि हे या पिढीच्या, मला असं आठवलं दादा, झोपड़ों में रहने वाले लोगों के लोगों के लोगों के अरे ऊंचे ऊंचे नए नगर पैदा हो, अरे पैदा हो तो भीम सनर पैदा हो. आम्हाला झोपड्या नाही तशाच ठेवायच्या. मग दादानं काय लिहिलं? रक्त पिणारे सारे सारे वाडे लोळवणारा, रक्त पिणारे सारे सारे वाडे लोळवणारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा. रक्त पिणारे, शोषण करणारे आमचे कुणाल आहेत तिकडे, शोषण करणाऱ्या वाड्यांना उद्ध्वस्त करायचं आहे आणि जी शोषण करणारी व्यवस्था झोपडीची माडीच होऊ देत नाही तिला उखडून फेकायचं आहे. म्हणून वामनदादाला गाताना सगळ्या कवी कलावंतांनी ते भान ठेवलं पाहिजे अशी माझी एक विनम्र विनंती आहे. तुम्ही फार सुंदर आवाज आहे. आता तीच ओळ पुढच्या कार्यक्रमात अशी म्हटली तुम्ही तर वामनदादा पाठीमागून माझ्याकडे बघा पाहत होते वामनदादा, अरे पारे बा काय चाललंय म्हणून. म्हटलं बाप्पा मला जायचं यवतमाळ आहे, सोडतील तर बरं. पण मी विचार केला की डोळसर आहेत सगळे, श्यामदादा आहेत, सगळी मंडळी आहे राहुलपासून सगळी. आणि या पद्धतीनं खरं म्हणजे या सभागृहामध्ये वामनदादा कर्डकांच्या अंगानं हा जो काही प्रवास चालला ते जास्त खोलात जात नाही. आमचे सासरे बसलेले आहेत या ठिकाणी.
यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्याचे माजी शिक्षणाधिकारी आदरणीय व्ही पी पाटील साहेब. यवतमाळचे अजून एक व्यक्ती, फार मोठी व्यक्ती या ठिकाणी बसलेली आहे. मी सगळं ज्या पाटीपुऱ्यामधनं राजानंद गडपाले साहेबांना बाबासाहेबांनी सिग्नेचर दिली, सही दिली त्या कार्यक्रमामध्ये, त्या पाटीपुऱ्याच्या वस्तीतले रवींद्र टेंभुर्णे साहेब इथे आहेत. ते माझे मोठे भाऊ आहेत, ते आता वहिनी पण आहेत, आमच्या ताई पण आहेत. त्यांचे वडील दीक्षाभूमीच्या कार्यक्रमामध्ये बाबासाहेबांना जे तीस पस्तीस लोकांचं समता सैनिक दलाचं कवच होतं, त्यामध्ये रवींद्र टेंभुर्णे साहेबांचे वडील बालारामजी टेंभुर्णे हे एक होते आणि ते देखील या सभागृहात आहेत. अनेक लोक आहेत या ठिकाणी. माझी सहचारणी या ठिकाणी जी वामनदादा कर्डकांचं प्रकाशनाच्या संदर्भामध्ये प्रकाशनाचा भार उचलला आहे, असे सगळी मंडळी या ठिकाणी आहे. मी आता खरं म्हणजे <clears throat> तुम्हाला डबल काम आहे सर. म्हणजे वामनदादा कर्डकांचा हा प्रोजेक्ट एकूण सोळा खंडाचा आहे. मी श्यामदादाला बोललो होतो, श्याम सोनवणे सरांना, की बा माझा सत्कार करू नका, मला भाषणासाठी बोलवा फक्त, तुम्हाला डबल काम पडेल, कारण आज पाचच खंड झाले आहेत, अजून अकरा आहेत, सोळा व्हॉल्यूम झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एक खर्च, डबल खर्च आहे, तेवढं ते करावं लागेल. आता सत्काराच्या बद्दल, सत्काराच्या बद्दलच्या सगळ्या भावना आपल्या विनम्रपणे त्या स्वीकारतो तो सत्कार. मात्र धम्मपदातली एक गाथा आहे, कोनु हासो किमानंदो, कोनु हासो किमानंदो निच्चं पज्जलिते सती अंधकारेन वोनद्धा पदिपन्न गवेसते. कोनु हासो, अरे कशासाठी हसतो आहेस? किमानंदो, कसले आनंद उत्सव साजरे करत आहेस? आपल्या या सगळ्या आंबेडकरवादी परिसराला, संविधानाच्या या सगळ्या परिसराला प्रतिक्रांती चौदिशेनं जाळत सुटली आहे आणि अशा वेळेला सत्कार स्वीकारण्याच्या ऐवजी तू प्रतिक्रांतीला सामर्थ्यानं सामोरं का जात नाहीस, असा आशय माझ्या डोक्यात आहे. हा सत्कार स्वीकारत असताना सत्कार स्वीकारत असताना सत्कार झाला की म्हणजे जीवनाचा गौरव नाही झाला. जीवनाचा गौरव काय गौरव आहे? वामनदादाच्या जन्माच्या जागेवरती उकिरडा आहे. वामनदादाच्या जन्माच्या जागेवरती उकिरडा आहे, तो उकिरडा साफ करून आम्ही ते चरित्र काव्यामध्ये टाकलाय सगळं आणि त्यांच्यावरती काम करतो ना आम्ही. पुरस्कार कसा स्वीकारायचा हे ही वेदना देखील या ठिकाणी बोलून दाखवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा सत्कार स्वीकारत असताना मी नेहमी म्हणतो, मी जे काही पाच खंड प्रकाशित केले हे पाच खंड मी प्रकाशित केले, परंतु प्रकाशित का के कसे झाले? अहमदनगरचे वामनदादा कर्डक लिहित आहेत की माझे अहमदनगरचे बंधू माधवराव गायकवाड, सुनीताताई गायकवाड यांनी जर माझी पांगलेली, महाराष्ट्रभर पांगलेली विखुरलेली अडीच हजार गीतं एकत्रित करून संग्रहित करून ठेवली नसती तर उद्या वामन कुणालाच वाचायला मिळाला नसता. आणि म्हणून हा जो काही माझा सत्कार आपण आज केला आहे, हा सत्कार मला आईवडील मिळाले, नवे आईवडील मिळाले अहमदनगरचे. माझं काहीच नातं नाही, ओळख नाही, पाळख नाही. अडीच हजार गाणी विश्वासानं माझ्यावरती दिली. आम्ही सगळं साहित्य तथागताच्या बुद्धाच्या मूर्तीच्या समोर घरी ठेवलं आणि ज्या निष्ठेनं त्या गायकवाड परिवारानं हे सगळं जमा केलेलं आहे आणि ज्या ऑनेस्टीनं, बाबासाहेबांनी एक शब्द वापरला आहे प्रामाणिकपणाच्या सोबत, इंटेलेक्च्युअल ऑनेस्टी. म्हणजे आता मी प्रामाणिक आहे इंगोले सर, मी प्रामाणिक आहे, पण मलाच माहीत असतं की मी किती प्रामाणिक आहे. आणि त्यासाठी बाबासाहेबांनी शब्द वापरला इंटेलेक्च्युअल ऑनेस्टी. बौद्धिक स्तरावरची जी प्रामाणिकता आहे त्या प्रामाणिक ती प्रामाणिकता जपल्यामुळं सहा दशकं एकोणीसशे त्रेचाळीस पासून दोन हजार चार पर्यंत ती प्रामाणिकता वामनदादांनी जपली आणि त्याच ऑनेस्टीनं हे काम झालं पाहिजे असा सगळा हा परिस प्रवास आहे. तो या ठिकाणी हा पुरस्कार मी अहमदनगरचे माधवराव गायकवाड आणि आमच्या आई सुनीताताई माधवराव गायकवाड यांना समर्पित करतो. बीडला मग उल्लेख केला, बीडला या, या मानपत्रात आहे पंचवीस हजार रुपये रोख पुरस्कार होता. तुळसी ती संस्था आहे तिथे रोडे साहेबांचे, प्रदीप रोडे साहेबांची, त्यांना म्हणालो की बा मला मला पुरस्कार नाही पाहिजे, माधवराव गायकवाडांना जर तुम्ही बोलवत असाल आणि त्यांना ते सगळं देत असाल, मला एकही रुपया नको, तर मी कार्यक्रमाला येतो, अदरवाईज येणार नाही. हे मोठेपण सांगण्यासाठी मी ह्या गोष्टी सांगत नाही. म्हणजे जुन्या पिढीनं जे काम केलं, म्हणजे माधवराव गायकवाडांचं नाव उद्या शिल्लक राह लक्षात राहणार नाही लोकांच्या, पण त्यांनी हे जतन केलं नसतं तर आज हे पुढं आलं नसतं. आणि म्हणून हा जो सत्कार आहे तो मी त्यांना समर् समर्पित करतो आहे. या ठिकाणी वामनदादा कर्डकांच्या संदर्भानं बोलायचं झालं तर वामनदादाला समजण्यासाठी आधी बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ समजली पाहिजे. मी बाबा फक्त एक दोन तीन उदाहरणं सांगतो, वाम आधी बाबासाहेबांच्या संदर्भातली आणि मग वामनदादांकडे येतो आहे. खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब ambedkar महाकवी वामनदादा कर्डकांचे महानायक आहेत, त्यांच्या काव्याचे, त्यांच्या प्रतिभेचे प्रेरणास्त्रोत डॉक्टर बाबासाहेब ambedkar आहेत. डॉक्टर बाबासाहेब ambedkar प्रेरणास्त्रोत आहे म्हणजे काय, तर बाबासाहेब आंबेडकरांचं जे समग्र चिंतन आहे, समग्र तत्वज्ञान आहे, हे वामनदादांसाठीची ती प्रेरणा आहे. आणि वामनदादांच्या गीतांमधनं ते कसं प्रवाहित होतं मी त्यावरती नंतर बोल बोलतो आहे. परंतु त्याआधी बाबासाहेबांच्या संदर्भाने एक दोन उदाहरणं सांगतो आधी की बा वा महाकवी वामनदादा कर्डकांच्या महानायकाच्या प्रतिभेचा आवाका कसा होता हे समजून घेण्यासाठी म्हणून दोन उदाहरणं सांगतो. पहिलं उदाहरण आहे बर्ट्रांड रसेलचं, मी जास्त त्या खोलात जाणार नाही. एम एला एम ए बाबासाहेब एम ए चाललाय बाबासाहेबांचं आणि पी एच डीच्या आधीची ती अवस्था आहे. एकोणीसशे पंधरा साली अन्शंट इंडियन कॉमर्स, प्राचीन भारतातील व्यापार या विषयावर बाबासाहेबांनी प्रबंध लिहिला. नंतर ईस्ट इंडिया कंपनी, प्रशासन आणि अर्थनीती याच्यावरती काम केलं. आणि या मधल्या कालखंडामध्ये पहिल्या महायुद्धावरती बर्ट्रांड रसेल या जगातल्या थोर तत्वज्ञ, जो तत्वज्ञ आहे त्याचं पुस्तक आलं, Principles of Social Social Reconstruction War Book, एकोणीसशे सोळा nineteen sixteen by Mister Bertrand Russell. आता बाबासाहेब ambedkar त्यावेळेला शिकत आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरांनी रसेलच्या त्या पुस्तकावरती समीक्षा लिहिली विद्यार्थी दशेमध्ये असताना. खरं म्हणजे आता आम्ही म्हणजे या प्राध्यापक डॉक्टर काय काय म्हणतात, आणि हे लिहिताना एखादा अर्ज जरी लिहायचा ना, एकदा दोनदा तीनदा खोडावं लागतंय ते. बाबासाहेब शिकत असताना रसेलच्या पुस्तकावरती समीक्षा लिहिली आणि ही समीक्षा Doctor Ambedkar critiques Mister Russell and Reconstruction of Society एकोणीसशे सतराला महाराष्ट्र राज्य शासनानं जे बाबासाहेब आंबेडकरांचं रायटिंग अँड स्पीचेचं सगळं जे साहित्य प्रकाशित केलेलं आहे, पहिल्या खंडामध्ये परिशिष्टामध्ये बाबासाहेबांची रसेलच्या त्या पुस्तकावरची ही समीक्षा तिथं आली आहे. आता ही समीक्षा ज्या वेळेला लिहिली, बाबासाहेबांचं वय चोवीस पंचवीस वर्षाचं आहे, तेवीस चोवीस वर्षाचं आहे हार्डली, आणि रसेलचं वय आहे बर्ट्रांड रसेलचं पंचेचाळीस वर्षांचं. समीक्षा वर्तमानपत्रात आली. रसेल संपादकाला फोन करतात की मिस्टर हे कोण आहे भीमराव ambedkar, बी आर ambedkar कोण आहे? ते सांगतात संपादक भारतातले आहेत. मग कुठे भेटतील? कोलंबिया युनिव्हर्सिटीच्या लायब्ररीमध्ये. मला हे म्हणायचं की पंचवीस वर्षाचे तरुण भीमराव रसेलच्या रसेलच्या तत्वज्ञानाला चॅलेंज करतायत. खरं म्हणजे पहिल्या महायुद्धाचं युद्धावर पुस्तक आलं आणि रसेल त्या पुस्तकामध्ये असा सिद्धांत मांडतात की बा जगात युद्ध होऊ नये यासाठी आम्ही काय केलं पाहिजे, तर त्यांनी एक सिद्धांत मांडला की आम्ही समाजामध्ये, सोसायटीमध्ये पॉझिटिव्ह इम्पल्स तयार करण्याचे प्रयत्न केले पाहिजे. बाबासाहेब त्या समीक्षेमध्ये म्हणतात की तुम्ही तर म्हटलंय की पॉझिटिव्ह इम्पल्स समाजामध्ये तयार करायचं, पण तुमच्याकडे मॉडेल काय आहे?
आणि बाबासाहेब इनडायरेक्टली रेफरन्स देतात की आमच्या पूर्वेकडे मॉडेल आहे की जे दहावीच्या सत्कारात भेटले होतं केळुसकर गुरुजींच्या हाताने. मी या घटनेचा असा अर्थ लावतो माहितीये का, अडीच हजार केळुसकर गुरुजीच्या हाताने तथागत आले आहेत बाबासाहेबांकडे. म्हणजे चारिका करत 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 अडीच हजार वर्ष तथागत आलेत केळुसकरांच्या घरी आणि म्हणाले की चला रामजीच्या लेखाचा सत्कार आहे, आपण तिथे जाऊ. तर हे रसेलला तिथे पर्याय दिला. आणि या पुस्तकाचं जे टायटल आहे रसेलच्या reconstruction, principles of social reconstruction. आता हा शब्द वामनदादाच्या गाण्याकडे येत असताना एक थांबा घेतो बाबासाहेबांच्या तत्वज्ञानामध्ये. बाबासाहेबांनी बुद्धा आणि धम्मा लिहिताना म्हटलं की बा आपल्या धम्माचं ध्येय काय आहे? टू रिकन्स्ट्रक्ट the world, जगाची पुनर्बांधणी करायची आहे. आणि कशाच्या आधाराने करायची आहे? तथागताच्या तत्वज्ञानाच्या आधाराने. हा संदर्भ. आणि तिकडे बाबासाहेब काय काय म्हणतायत आणि वामनदादा ते पकडतायत. आणि मग वामनदादा लिहून जातात रिकन्स्ट्रक्शन ऑफ सोसायटीच्या निमित्तानं, भीमाच्या भाकरीचे आम्ही इमान राखू, भीमाचे रान राखू, भीमाचे रान राखू, नवे निर्माण, रिकन्स्ट्रक्शन, नवे निर्माण वामन भीमाचे दान आहे, आम्ही हे दान राखू, आम्ही हे दान राखू, भीमाचे रान राखू. हा झाला रसेलचा विषय. दुसरा विषय आहे जॉन मेनार्ड केन्स. मला हे सांगायचं की वामनदादाच्या महानायकाच्या प्रतिभेचा आवाका कसा आहे. ब्रिटिशांचं अर्थशास्त्रातलं दैवत जॉन मेनार्ड केन्स, त्याच्या भोवती सगळं जगातलं अर्थशास्त्र फिरताय. आणि प्रॉब्लेम ऑफ रुपी ज्या ग्रंथावरती बाबासाहेबांच्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली, त्या जॉन मेनार्ड केन्सचे सगळे सिद्धांत बाबासाहेब आंबेडकर आपल्या ग्रंथात खोडून काढतायत त्या प्रॉब्लेम ऑफ रुपीमध्ये. आमची पुण्याकडची बरीच मंडळी बाबासाहेबांचं स्वातंत्र्य लढ्यात योगदान नव्हतं असं म्हणतात. अ ब्रिटिशांचं साम्राज्य आपल्या देशावरती, भारतावरती, बाबासाहेब लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये जातात, ब्रिटिशांच्या गाईडच्या अंडर आपलं प्रॉब्लेम ऑफ रुपीचं काम चाललंय. ब्रिटिशांचं विद्यापीठ, ब्रिटिशांचं दैवत, आणि त्या दैवताला आपल्या पुस्तकात खोडून काढतायत. तोपर्यंत बाबासाहेबांच्या पाठीमागे सुभेदार रामजी आंबेडकर बाबा पण राहिले नाहीत, तोपर्यंत शाहू महाराज पण नाही आहेत, सयाजीराव गायकवाड महाराज पण नाही आहेत जवळपास एकोणीसशे तेवीसला. आणि सगळं खोडून काढलंय. आणि त्या प्रॉब्लेम ऑफ रुपीचा पहिल्या म्हणजे ही दुरुस्ती करण्याच्या आधी समारोपामध्ये बाबासाहेबांनी लिहिलं होते की they are bastards and cowards.
असं लिहिलं होतं. कोण? ब्रिटिश. ब्रिटिशांच्या त्या लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सच्या इथे आपला पीएच डीचा प्रबंध सादर करायचा, डी एस सीचा प्रबंध, माफ करा, डी एस सीचा प्रबंध सादर करायचा आहे प्रॉब्लेम ऑफ रुपीवरचा. गाईडचं बाबासाहेबांना निरोप जातो, कारण दोन तीन महिन्याचा अवधी होता म्हणून तो डी एस सीचा प्रबंध सादर करून हा प्रबंध आपण जर्मन भाषेत केला पाहिजे म्हणून बाबासाहेब जर्मनीला गेले आहेत. आणि डी एस सीचे मार्गदर्शक बाबासाहेबांना निरोप देत आहेत की वापस या, तुमचा हा प्रबंध स्वीकारला जाणार नाही, याच्यात असं असं झालेलं आहे. आणि मग तिथे वायवा होतं बाबासाहेबांचा पीएच डीचा, त्याच्या खोलात जात नाही, सगळे जाणकार मंडळी आहेत. सगळ्या जॉन मेनार्ड केन्स सारखा जो अर्थशास्त्रज्ञ आहे त्याच्या तोडीचे सहा रेफरीज वायवा घेण्यासाठी बसलेले आहेत आणि सगळ्यांनी आधीच ते वाचून काढल्यानंतर सगळ्यांनी ठरवलं की बाबासाहेबांचा हा प्रबंध रिजेक्ट करायचा. आणि सगळ्या अंगाचे प्रश्न विचारतात आणि शेवटी त्या भाषेवरती येतं की बास्टर्ड्स अँड कावर्ड्स. बाबासाहेबांच्याकडे ती ब्रिटिशांची डिक्शनरी आहे आणि बाबासाहेब म्हणतात कावर्ड्स म्हणजे कुठल्याही प्रकारची दयामया न दाखवता रानटीपणानं लूट करणारे लोक. अशा पद्धतीनं रानटीपणानं लूट करणारे जे लोक आहेत, हा तुमच्या या डिक्शनरीमध्ये अर्थ आहे. तुम्ही ब्रिटिशांनी आमच्या भारताची कशा पद्धतीनं लूट केली, जशा पद्धतीनं या शब्दाच्या ऐवजी दुसरा पर्यायी शब्द असेल तर तो मला सुचवा. आणि बाबासाहेब उठतायत की नाही नाही, मला माहित आहे, ठाऊक आहे की तुम्ही याला मान्यता देणार नाही, मी माझ्या देशात जाईन, हा माझा प्रबंध प्रकाशित करेन. बाबासाहेबां वामनदादांचे महानायकांची जी प्रतिभा, प्रज्ञा आणि मनोधैर्य आहे, मनोबल आहे, सब बलंग, आपण साधारणतः धम्मबलंग जिनाती म्हणतो. बाबासाहेबांच्या संदर्भात आम्हाला हे म्हटलं पाहिजे की सब बलंग मनोबलंग जिनाती. आणि मग गाईडच्या मध्यस्थीनं ते कावर्ड्स आणि ते जे शब्द आहेत हार्ड थोडे ते सॉफ्ट केले जातात आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना होते. मला हे सांगायचं आहे की रसेलला हादरवून सोडणारे बाबासाहेब ambedkar, ब्रिटिशांच्या तत्वज्ञानातले सगळ्यांना हलवून सोडणारे बाबासाहेब, अशा बाबासाहेबांना निरक्षर असलेल्या वामनदादा आपल्या शब्दात पकडणं, नेमकं बाबासाहेबाला काय म्हणायचं आहे? गाव खेड्यातल्या निरक्षर माझ्या माय मावल्यांना, बांधवांना बाबासाहेबांचा सांगावा सोप्या शब्दात. चिमणी कसं आपल्या त्या लेकरांना हार्ड दाना मऊ मऊ लुसलुशीत करून देते, तर बाबासाहेबांना पकडायचं आहे आपल्या प्रतिमध्ये, प्रतिभेमध्ये, कवितेमध्ये, दोन ओळीमध्ये. तर अशा या वामन तबाजी कर्डकांची काव्य प्रतिभा किती तोडीची असेल. आम्हाला नाही पकडतायत बाबासाहेबांना शब्दांमध्ये. निरक्षर असलेला माणूस आणि वामनदादांना शब्दांमध्ये पकडताय. आता अलीकडे मागे दोन हजार चोवीसला ऑक्टोबरमध्ये मराठी भाषेला अभिजात.